राज्यामध्ये सध्या raj thakre, uddav Thakre या दोन भावांच्या एकत्र येण्याच्या चर्चा सुरू आहेत. ते दोघे एकत्र येणार नाहीत आणि आलेच तरी काही फरक पडणार नाही. जर एकत्र आले तर महाविकास आघाडीत फूट पडेल, असे मत केंद्रीय सामाजिक राज्यमंत्री ramdas aathvale यांनी व्यक्त केले. raj thakre आणि uddav Thakre एकत्र आले तर आघाडीत फूट पडल्याचा आम्हाला फायदा होईल, असे आठवले म्हणाले. राष्ट्रवादी Sharad Pawar आणि ajit pavar एकत्र येणार असल्याची चर्चा आहे. मात्र ajit pavar यांनी एकत्र येणार नसल्याचे स्पष्ट केले. जर दोन्ही पवार एकत्र आले तर ajit pavar यांना आम्हाला सोडावे लागेल, असे आठवले म्हणाले आहेत. राष्ट्रवादी एकत्रीकरण आणि raj thakre uddav Thakre येण्याच्या पार्श्वभूमीवर आंबेडकर ऐक्यावर बोलताना आठवले म्हणाले, मी अनेक वेळा भूमिका मांडली आहे. prakash Ambedkar यांनी एकत्र येण्याबद्दल भूमिका घेतली पाहिजे. तसेच भारताने पाकिस्तानातील आतंकवादी अड्डे उद्ध्वस्त केले, त्यामुळे पाकिस्तान रडकुंडीला आला आहे. युद्ध थांबण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींवर कुणाचाही दबाव नाही, असे आठवले यांनी स्पष्ट केले. सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे सांगितले आहे. या जागा महायुती म्हणून लढाव्यात अशी भूमिका आहे. प्रत्येक वेळी आम्हाला जागा मिळत नाही. आम्ही शहरात 10 ते 15 जागा मागणार आहोत. महायुतीत जर एकत्र लढलो तरच फायदा होईल, असं आठवले म्हणाले. Sharad Pawar आमच्यासोबत आले असते तर देशाचे राष्ट्रपती होऊ शकले असते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खांद्याला खांदा लावून देशाच्या प्रगतीसाठी, येथील शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी त्यांनी काम केले असते, असे मतही आठवले यांनी व्यक्त केले. पुढे आठवले म्हणाले, Sharad Pawar आणि ajit pavar एकत्र होते, आजही एकत्र आहेत. अजित पवारांचे म्हणणे होते, जर तुम्हाला शिवसेना चालते तर भाजप का चालत नाही? त्यामुळे अजूनही वेळ गेलेली नाही. Sharad Pawar आणि ajit pavar हे जर एकत्र येत असतील आणि त्यांचा एनडीएला पाठिंबा मिळत असेल तर Sharad Pawar यांचे स्वागतच आहे.